हॅलो मित्रांनो, आजची प्रॉपर्टी आहे मालवण तालुक्यामध्ये आचरा कणकवली रोडपासून काही मिनिट्स अंतरावर अशी ही प्रॉपर्टी आहे. चला तुम्हाला बंगला कसा आहे हे तुम्हाला दाखवतो. पाच गुंठ्या जागेमध्ये बाराशे पन्नास स्क्वेअर फीटचा थ्री बी एच के बंगला उपलब्ध. हा मोठा आणि प्रशस्त असा हॉल आपल्याला मिळतो. समोरील बाजूस जिना आहे, तसंच लेफ्ट अँड राईट साईडला टॉयलेट आणि किचनची देखील सोय आहे. हा बंगला वन प्लस वन असल्यामुळे फर्स्ट फ्लोअरला तुम्हाला दोन बेडरूम आणि दोन तसंच गॅलऱ्या मिळून जातात. तसंच हा बेडरूम आहे, ग्राउंड फ्लोअरचा हा बेडरूम असून याला तुम्हाला वेस्टर्न टॉयलेट देखील उपलब्ध आहे. तसंच इंडियन टॉयलेटची देखील सोय करण्यात आलेली आहे. हा बंगला हा आचरा मार्केटपासून फक्त पाच किलोमीटर अंतरावर आहे. तसंच या गावामध्ये छोटी दुकानं पण आहेत, गरजू वस्तू घेण्याची दुकानं पण उपलब्ध आहेत. पाच गुंठे जागा आणि बाराशे पन्नास स्क्वेअर फीटचा बंगलो याची ऑनरने किंमत काउंट केली आहे अठ्ठेचाळीस लाख रुपये. थोडाफार नेगोशिएबल रेट आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for.